स्वर्गीय बी एस देशमुख इंग्लिश स्कूलतर्फे राष्ट्रीय अवयवदान अभियान तथा रक्षाबंधन सोहळा. अवयवदान करणे ही काळाची गरज: वैद्यकीय अधिकारी अमोल नाफडे. शेगाव. राज्यातील अवयवदानाचे प्रमाण वाढावे व अवयवदानाच्या प्रतीक्षेतील रुग्णांना नवजीवन मिळावे यासाठी तीन ऑगस्ट पंधरा ऑगस्ट या दरम्यान विविध उपक्रमांनी अवयवदान पंधरवडा साजरा होत आहे. अवयवदान हे महान दान आहे आणि काळाची गरज सुद्धा आहे, असे प्रतिपादन सईबाई मोठे उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉ. अमोल नाफडे यांनी केले. स्वर्गीय बी एस देशमुख इंग्लिश स्कूल शेगाव व सईबाई मोठे सामान्य रुग्णालय शेगाव यांच्या संयुक्त विद्यमानातून राष्ट्रीय अवयवदान अभियान रॅलीचे आयोजन शेगाव येथील अग्रसेन महाराज चौक ते सईबाई मोठे सामान्य रुग्णालय शेगाव पर्यंत करण्यात आले होते. दरम्यान अवयवदान हे श्रेष्ठ दान या चिमुकल्यांच्या घोषवाक्याने आसमंत दुमदुमले. त्यावेळी वैद्यकीय क्षेत्रात कार्य करणारे डॉक्टर्स तथा कर्मचारी तसेच पत्रकार यांना राखी बांधून रक्षाबंधन सोहळा पार पडला. Maharashtra News one मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.